भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाणार आहे यासाठी संबंधित सर्व विभागांनी आवश्यक तयारी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिले जिल्हा पंचायत सभागृहात सोमवारी झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी अध्यक्षीय भाषण करताना सांगितले की सकाळी दहा वाजता डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात येईल आणि आंबेडकर उद्यानात त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल ಇಲಾಖೆಗೆ ಆಗ್ಬಾರ್ದು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗ್ಬೇಕು ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಬೇಕು ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಅದನ್ನು ನೋಡಿ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಿ ಅದನ್ನ ಮೆಚ್ಚುಗೆ ಕೊಡ್ಬೇಕು ಆಗ್ಬಾರ್ದು ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾ ಬರೇ ಒಂದೇ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇಲ್ಲಿ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿ ಬ್ರಸಿಡಿಂಗ್ यावेळी या मल्लेश चौगुला करप्पा गुड्डेनावर दुर्गेश मैत्री यांनी सांगितले की कार्यक्रम वेळेत पार पडावा शाळा वसतीगृहांना डॉक्टर आंबेडकर यांचे नाव देण्याचा निर्णय योग्य आहे तसेच मागील वर्षी काही गावांमधून येणाऱ्या लोकांना पोलिसांनी अडवले होते यावर्षी तसे होऊ नये సాయం సాయం ఆరు గంట అన్ని గంట ఇ ధర్మవీర్ సంభా చౌక్ ఎండే కూట ఎండే సరళి ఆమె కడి బజార

या बैठकीत महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या जसे जयंतीदिनी विक्रीवर बंदी असेल प्रतिभावान विद्यार्थ्यांचा सन्मान केला जाईल तसेच आंबेडकर जा विचारांचे पुस्तक स्टॉल्स उभारले जातील या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ भीमाशंकर गुळेद महापालिका आयुक्त शुभा बी एसई पी सदाशिव कट्टीमनी समाज कल्याण विभागाचे संचालक रामनगौडा कन्नोळी कृषी विभाग संचालक शिवनगौडा पाटील आणि विविध अधिकारी व समाज नेते उपस्थित होते कॅमेरामन विनोद कोलकारसह राजशेखर हिरेमठ के एम एम मराठी बेळगाव